राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला अक्कलकोटमध्ये वाढत होती. प्रत्येक भक्ताला समजत होतो ब्रह्मांड नायक अक्कलकोटला आलेला आहे. दत्तवासी दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आलेले आहे, त्यांचं दर्शन केलं पाहिजे. महाराज अक्कलकोटला प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करत असे. जोही भक्त रडत आला त्याच्या डोक्यावर महाराज हात फिरवत असे आणि त्याला आनंदाच्या अश्रूंनी त्याला घरी रवाना करत असे. तसेच मुंबईचे द्वारकानाथ म्हणून एक वकील होते. स्वामींचं कीर्ती ऐकली होती आणि स्वामींच्या दर्शनाला जायचं असं मनामध्ये इच्छा होती. स्वामी कुठे काय अक्कलकोटला कुठे असतं हे माहित नाही, पण त्यांची पत्नी मनामधून दुखलेली होती, कारण की लग्नाला 8 ते 9 वर्ष होऊन आपल्याला मूलबाळ नाही ह्या चिंतेत ती असायची. रोज आपल्या पतीला सांगायचे काहीतरी करा, कोणत्या तरी वैद्याला दाखवा, पण एक मूल झालं पाहिजे हो, आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊया. तेव्हा द्वारकानाथ सांगत असे, मला सुद्धा स्वामींच्या दर्शनाला जायचंय, पण स्वामी का बोलवत नाही, आपल्याला का अडचण येत आहे? आणि महाराज इकडे वटवृक्षाच्या छायात बसलेले होते. महाराज म्हणतात, ए द्वारकानाथ ये चल अक्कलकोटला आम्ही वाट पाहतोय. महाराज एवढे शब्द बोलत होते. आणि अक्कलकोटला दत्त जयंतीची तयारी चाललेली होती आणि सकाळची वेळ होती. स्वामी महाराजांना स्नान घालण्यात आलं. चोळप्पा महाराज स्नान घालत होते. बाळप्पा महाराज स्वामींचा पितांबर घेऊन स्वामींजवळ आले. चोळप्पा महाराजांनी आपल्या कमरेला जो स्वामींसाठी गंत होता तो स्वामींच्या कपाळी लावला. स्वामींना चंदन लावल्यावर एक भक्त आलेला होता. आता प्रत्येकाला वाटतं मी स्वामींकडे जावं, माझ्या मनात इच्छा सांगावी, स्वामींनी पूर्ण करावी. आता लांबून आलेला स्वामी भक्त स्वामींचं सकाळचं स्नान बघत होता, स्वामींचं सुंदर असं रूप बघत होता, पण स्वामींजवळ जावं कसं? कारण की सुंदराबाईची सत्ता इतकी होती त्या ठिकाणी की सुंदराबाईला भेटल्याशिवाय कोणी स्वामींपर्यंत पोहोचत नव्हतं.
आणि ही सुंदराबाई काय करायची, कोणी भक्त आले त्यांना सांगायची स्वामींना हे लागतं, स्वामींना नैवेद्यासाठी पैसे लागतात, स्वामींना धान्य आणावं लागतं, स्वामींच्या आरतीला तूप आणावं लागतं, असं करून खोटं नाटक करून स्वामींसाठी पैसे गोळा करत असे. स्वामी सर्व बघत होते. आणि ही सुंदराबाई फाटकं लुगडं घालून तिथं स्वामींच्या चरणांजवळ बसायची आणि सांगायची, पहा मी स्वामींची एवढी सेवा करते आणि मला काहीच नाही, एक फाटकं लुगडं मी स्वामींजवळ घेऊन बसते. मग येणाऱ्या भाविकांना या सुंदराबाईची क्यू यायची आणि ते स्वामी या सुंदराबाईला एक साडी द्यायची, पैसे द्यायचे. असाच हा स्वामी भक्त आलेला होता, मनातून दुःखी होता. स्वामींजवळ आल्यावर आता स्वामींना भेटावं कसं, त्याच्याबरोबर त्याचा भाऊ, त्याची पत्नी, त्याचे वडील, सर्व कुटुंब आलेलं होतं. महाराजांना सांगायचं होतं, महाराज आमचं बाळ काही दिवसापासून हरलेलं आहे, ते भेटलं पाहिजे. स्वामी महाराज आम्ही त्याच्यासाठी आलेलो आहे. हे स्वामींना मनातून सांगावं कसं हे त्यांना कळत नव्हतं. आता महाराजांपुढे दाद लावायची कशी, मग समजलं सुंदराबाईला भेटावं. सुंदराबाई जवळ गेले, आज आम्ही स्वामींसाठी नैवेद्य आणलेला आहे, तो स्वामींपुढे द्यावा. सुंदराबाई म्हणते नैवेद्य नाही पण मला काय. मग त्याने खिशातून 2 रुपये काढले आणि सुंदराबाईच्या हातात ठेवले. पण सुंदराबाई आमचं काम झालं पाहिजे, स्वामींची भेट झाली पाहिजे आणि हा नैवेद्य मी बनवलेला आहे, स्वामींच्या मुखामध्ये हा घास गेला पाहिजे. हो नक्की होईल, तुम्ही काळजी करू नका. सुंदराबाईच्या हातात नैवेद्य दिला. दत्त जयंतीची तयारी होती. असंख्य स्वामी भक्त, हजारो स्वामींच्या दर्शनासाठी ते अक्कलकोटला आलेले होते. आणि तेवढ्या स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेत येऊन बसणार आणि तेवढ्यात हा भक्त समोर आला आणि स्वामींनी त्याच्याकडे बघितलं, बघितलं, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामींपुढे बोलावं काय, जे मनामध्ये दुःख आहे ते सांगायचं कसं स्वामींना. स्वामींचे चरण घट्ट पकडले. स्वामी तुमच्या दर्शनाला लांबून आलो, स्वामी महाराज तुमची कीर्ती ऐकून ऐकलो, तुम्ही दत्त महाराज आहात, दत्तांचा अवतार आहात स्वामी महाराज. कोणत्या जन्माचं पुण्य फळास आलं स्वामी महाराज, तुमच्या चरणांना स्पर्श होतोय. बरं बोल, काय पाहिजे तुला, का आलास, बस बस झालं रडणं, सांग काय पाहिजे. महाराज एवढंच बोलले. त्याला उठवलं, महाराज माझं बाळ हरवलेलं आहे. हरवलं, हा जा घरी जा, घरी आलेले भेटून जाईल तुला. महाराज एवढंच बोलले.
महाराज आले, वटवृक्षाच्या छायेमध्ये बसले. आता स्वामींच्या दर्शनाला असंख्य स्वामी भक्त येऊ लागले. प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेत होता. बाळप्पा महाराज स्वामींची सेवा करत होते आणि सेवा करता करता संध्याकाळ झाली. स्वामींनी त्या दिवशी एकही घास अन्नाचा घेतलेला नव्हता. फक्त भक्तांचं कल्याण व्हावं ही स्वामींची इच्छा होती. जोही माझा स्वामी भक्त माझ्या चरणाशी लीन झालेला आहे, माझं नामस्मरण घेतोय, त्याचं कल्याण व्हावं हे स्वामी महाराज वारंवार सांगत होते. संध्याकाळ झाली, आता स्वामी महाराज थोडं निवांत बसावं म्हणून महाराजांनी असे हात वर केले आणि बाळा, अरे भूक लागली रे, सकाळचं काय खाल्लं नाही बाळा. हो महाराज नैवेद्य आणतो. बाळप्पा महाराज नैवेद्याची तयारी करण्यासाठी गेले. सुंदराबाई जिथं नैवेद्य बनवतात तिथं बसले ना ते. बाळप्पा महाराज चूल पेटू लागले आणि सुंदराबाई जरा, बाळप्पाजी काय करताय? महाराजांसाठी स्वयंपाक, महाराज जेवलेले नाही. नाही नाही, महाराजांचा नैवेद्य तयार आहे. सुंदराबाई पुढं काहीच बोलता येत नव्हतं. सुंदराबाईंनी जो सकाळचा नैवेद्य होता तो बाळप्पा महाराजांच्या हातात दिला. बाळप्पा महाराज नैवेद्य घेऊन आले आणि सुंदराबाईंनी सकाळचा शिळा नैवेद्य दत्त जयंतीच्या दिवशी स्वामींना मुखामध्ये भरवू लागले. महाराज मुखामध्ये घास घेत होते. महाराज एक शब्द बोलले नाही सुंदराबाईला, एक शब्द बोलले नाही. महाराजांनी नैवेद्य प्राशन केला. सुंदराबाई गेले आणि बाळप्पा महाराजांना स्वामी म्हणताय, बाळा नवाब झालास तू, नवाब मोठा झालास आता. बाळप्पा महाराजांना स्वामींचा अर्थ समजला. बाळप्पा महाराज मरणाहून कठीण यातना होत आहे. आज मी माझ्या स्वामींना शिळं अन्न खाऊ घातलं, याचं दुःख मरणापेक्षा कठीण आहे स्वामी महाराज. आणि स्वामींचे चरण पकडले. महाराज क्षमा करा, स्वामी क्षमा करा. महाराज रागात उठले. दत्त जयंतीचा दिवस होता आणि नूर बाबाच्या दर्ग्याजवळ जाऊन बसले. महाराजांची लीला काय हे सांगता येत नाही. महाराज फक्त सांगतात, तुम्ही दुसऱ्यांसाठी मागा, मी तुम्हाला देईन. हे स्वामी वारंवार अक्कलकोटला सांगायचे, तुम्ही तुमच्यासाठी मागताय मी देणार नाही, पण तुम्ही जर दुसऱ्यांसाठी आलात तर मी तुम्हाला देईन. हे स्वामी वारंवार अक्कलकोटला सांगत असत. एक भक्त होता, त्याचे आई वडील वारले. आता दिवसभरचा उदरनिर्वाह करावा कसा म्हणून त्याला काही समजत नव्हतं. म्हणून एका ठिकाणी कामाला लागला. तर त्या एका दिवसापुरता एका वेळेचं अन्न भेटल एवढा त्याला रोज मिळत असे. तो संध्याकाळी स्वयंपाक करत असे. 3 एक 4 पोळ्या केल्या तर जेवणाला जेव्हा वाढत असे तेव्हा एक पोळी रोज गायब होत असे. तो बोलायचा, मी 4 पोळ्या केलेल्या आहे आणि इथं 3च पोळ्या आहे.
त्यांनी पाहिलं, इकडं तिकडं पाहिलं, मग तपास केला तर त्याला असं निदर्शनात आलं की रोज एक उंदीर येतो आणि आपली पोळी घेऊन जातो. मग त्याने त्या उंदराला पकडलं आणि त्या उंदराला सांगितलं, अरे तू रोज पोळी घेऊन जातो. तू उंदीर म्हणतो, अरे काय करू, मला सुद्धा खायला काही नाही, तू तर काही नाही कसा तरी जगशील, पण मला तुझ्या पोळीवरच राहावं लागतं, असं चालणार नाही, उद्यापासून माझ्या पोळीला हात लावायचा नाही. तो उंदीर म्हणतो, असं कसं तुझं आहे, मग मी काय करू, मी राहू कसं, माझं 3 पोळीवर भागणार नाही. एक काम करतो, हिमालयात गौतम बुद्ध असतात, त्यांना जाऊन भेट, ते तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतील. आता हा व्यक्ती गौतम बुद्धांच्या दर्शनाला निघाला. रस्त्यात जाता जाता अंधार झालं, म्हणून एक शेतामध्ये घर होतं, त्या घरामध्ये एक म्हातारी तिची मुलगी राहत होती. त्या म्हातारीला तो बोलला की मी रात्रभर आज मुक्कामाला इथं थांबतो. ती बोलली थांब. रात्रभर जेवण केलं, सकाळची वेळ झाली, तो निघायला लागला. म्हातारी बोलली चालला कुठं? तो बोलला गौतम बुद्धांकडे चाललेलो आहे माझ्या प्रश्नाचं उत्तर घ्यायला. मग म्हातारी बोलू लागली, जाशील तर माझ्या बी प्रश्नाचं एक उत्तर घे की माझी मुलगी मुकी आहे, कधी बोलेल, बस माझ्या प्रश्नाचं उत्तर घेऊन ये. चालेल. तो पुढे गेला. पुढे जात असताना त्याला डोंगर लागला. आता हा डोंगर चढणं शक्य नाही, हिमालय बर्फ कसा चढावा. तर तिथे एक जादूगर बसलेला होता. तो त्या जादूगरकडे गेला. तो जादूगर बोलू लागला, मी जादूगर, तुला लगेच चढ, ह्या पर्वत पार करून देईल, पण माझं काम करावं लागेल. पण तू कुठे चालला पहिले मला सांग. तो बोलला, मी गौतम बुद्धांकडे चाललेलो आहे माझ्या प्रश्नाचं उत्तर घ्यायला. तेव्हा त्या जादूगराने सांगितलं, जाशील तर माझं सुद्धा एक प्रश्नाचं उत्तर आहे, मला मोक्ष कधी मिळेल हे त्यांना विचार. चालेल, पण मला पर्वत पार करून द्या. त्या जादूगराने जादूची छडी फिरवली, हा पटकन डोंगराची पार केला. पलीकडे आला, नदी लागली. आता नदी ओलांडायची कशी, तर तिथे एक कासव होतं. त्यांनी त्या कासवाला सांगितलं, त्या कासवावर बसला. मग त्या कासवाने विचारलं, कुठे चाललास? मी गौतम बुद्धांकडे चाललो माझ्या प्रश्नाचं उत्तर घ्यायला. मग जाशील तर मग त्या गौतम बुद्धांना विचार, मी डायनासोर कधी होईल? चालेल, तुझ्याही प्रश्नाचं उत्तर विचारेल. कासवाने त्याला उतरलं. पुढे तो गौतम बुद्धांच्या आश्रमात आला. अनेक लोक प्रत्येक जण प्रश्न विचारत होते. त्यावेळेस हा तिथं जाऊन बसला. त्याचा नंबर आला आणि गौतम बुद्धांना हात जोडले आणि सांगू लागला की माझे काही प्रश्न आहेत. त्यावेळेस गौतम बुद्धांनी सांगितलं, मी तुला फक्त 3च प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो, चौथ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही. आता याने विचार केला, माझं एक, म्हातारीचं एक, जादूगरचं एक, कासव, असे 4 आहे. मग कोणाला एकाला नाही, कोणाचा एकाचा नाही प्रश्न घ्यायचा.
विचार करू लागला, कासवाला तर डायनासोर व्हायचंय, जादूगरला मोक्ष प्राप्ती पाहिजे, म्हातारीच्या मुलीला लग्न झालं पाहिजे, ती बोलल कधी? जाऊ दे, आपलं रोजचं आपण कसं तरी जगून घ्यावं, पहिले या तिघांच्या प्रश्नाचं उत्तर करावं. म्हणून त्याने पहिला प्रश्न केला की मी कासवाच्या पाठीवर आलो तर कासवाची एक इच्छा आहे का तो कधी डायनासोर होणार. गौतम बुद्ध बोले, त्या कासवाला सांग तुझं कवच काढून टाक, त्या दिवशी तू डायनासोर होणार. दुसरा प्रश्न जादूगर विचारत होता की मला मोक्ष कधी मिळणार. ज्या वेळेस तुझी छडी फेकून देशील त्यावेळेस तुला मोक्षाची प्राप्ती होईल. आणि म्हातारी, मी तिच्याकडे रात्रभर थांबलो होतो, तिच्या मुलीचं लग्न कधी होईल आणि ती बोलेल कधी, हा तिचा प्रश्न आहे. तिचं लग्न करायला लाव, त्या दिवशी ती बोलायला लागेल. तिने प्रश्नाचे उत्तर घेतलं आणि हा घराकडे निघाला. त्याला रस्त्यात कासव भेटला. कासवाने विचारलं, अरे माझ्या प्रश्नाचं उत्तर. त्यावेळेस त्याने सांगितलं की तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, ज्यावेळेस तू कवच काढून टाकशील त्यावेळेस तुला डायनासोर होता येईल. त्या कासवाने अंगावरचं कवच काढलं तर त्याच्यातून मोती निघाले. हे मोती मला काय करायचं? त्याने धरले, त्याला दिले. पुढे निघाला, ते मोती घेऊन त्या जादूगरकडे आला. जादूगरला बोलला की तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ज्यावेळेस तुम्ही जादूची छडी फेकून द्याल त्यावेळेस तुम्हाला मोक्षाची प्राप्ती आहे. मग जादूगर बोलला, मला मग छडी काय करायची, ही छडी तुलाच ठेव, तूच जादूगर हो. जादूगरनी छडी फेकली, त्याला मोक्ष प्राप्त झाला. म्हातारीकडे आला, म्हातारीला सांगितलं की तुझ्या मुलीचं लग्न लावून दे, त्या दिवशी तुझी मुलगी बोलायला लागेल. आपल्यामध्ये प्रथा आहे, कोणी म्हणतं आमची मुलगी आमच्या घरी बोलत नाही, पण नवऱ्याच्या घरी गेल्यावर खण खणून बोलायला लागते. तशी त्या म्हातारीने त्यांनी सांगितलं तुमच्या मुलीचं लग्न लावा, ती बोलायला लागेल. म्हातारीने सांगितलं मग आता इथं वर तूच आहे, तुझ्याशी तिचं लग्न लावून दे. लग्न लावलं आणि दुसऱ्या दिवशी तीच मुलगी बोलली. त्या दिवशी रात्री तुम्हीच आमच्या घरी आले होत ना, बस त्या दिवसापासून ती बोलायला लागली. त्यांनी दुसऱ्यांसाठी मागितलं, त्याला पत्नी मिळाली, जादूची छडी मिळाली आणि मोती मिळाली. ज्या वेळेस आपण दुसऱ्यांसाठी मागतो देव आपल्याला त्या दुप्पट देत असतो. म्हणून आयुष्यात आपण देवापुढे आपल्या सगळ्या उजळण्या सांगत नाही का आपण दुसऱ्यांसाठी काय करू शकतो. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी मागू शकतो तर भगवंत आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकतो. आपला ब्रह्मांड नायक सांगायचा. स्वामी महाराज हेच वारंवार अक्कलकोटला सांगत होते. आणि त्या दिवशी स्वामी महाराज रागा रागात शेखमुख बाबाच्या दर्ग्यावर जाऊन बसले.
द्वारकानाथ अक्कलकोटच्या दिशेने निघालेले होते. पती पत्नी अक्कलकोटमध्ये पोचले आणि दत्त जयंतीचा दिवस होता, संध्याकाळ झालेली होती आणि विचारू लागले, महाराज कुठे? महाराज आज नूरबाबाच्या दर्ग्याजवळ बसलेले, तुम्ही तिथं जा. आता रात्रीचा अंधार होतो, त्यावेळेस काय लाईट काही नव्हतं. तर ह्या द्वारकादास महाराजांनी कापूर वड्या आणल्या होत्या. महाराज बसलेले होते रागाच्या भरात. द्वारकादास आले आणि त्यांची पत्नी स्वामी पुढं कापूर वड्या लावू लागल्या. महाराज त्याच्याकडं पाहिलं, क्यों है, क्या चाहिए तुझे, क्यों आया हमारे पास? स्वामी महाराज हिंदीमध्ये त्याच्याशी बोलू लागले, जा उधर जा, हमारा हनुमान अंधेरे में बैठा है, उसके पास जा, उसके पास उजाला कर. महाराज एवढं बोलले, यांना काहीच समजलं नाही. परत द्वारकादास स्वामीकडे हात जोडून पाहू लागले. त्या स्वामी महाराज बोलले, मुरलीधर मंदिर में जा, मेरा हनुमान बैठा हुआ है अंधेरे में, उसे दिया जला के ला. त्यावेळेस भुजंगा तिथंच उभा होता. भुजंगा मुरलीधर मंदिरात गेला आणि पाहिलं तर स्वामी महाराज स्वामी सुताला हनुमान म्हणत असे आणि स्वामी सूत अंधारात बसलेले होते. आणि ज्या वेळेस भुजंगाने पाहिलं स्वामी सूत एकटाच अंधारात मुरलीधर मंदिरात बसलेला आहे, ते पाहून पटकन आला आणि त्या वकिलाला सांगितलं, द्वारकादासाला, महाराजांचा सांगण्याचा अर्थ असा आहे, माझा भक्त हनुमान म्हणजे माझा स्वामी सूत मुरलीधर मंदिरात अंधारात बसलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन दिवे लावा. द्वारकादास आले मुरलीधर मंदिरात, त्याने त्या दिवशी दीपोत्सव केला. इतका दीपोत्सव केला की स्वामी सूत प्रसन्न झाले. स्वामी सूत प्रसन्न झाल्यावर स्वामी सूत बोलू लागले, तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही स्वामींजवळ जा. द्वारकादास स्वामींजवळ आले, त्यावेळेस स्वामी तिथून उठून गेलेले होते. महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असताना हा द्वारकादास तिथं आला. सकाळची वेळ होती आणि महाराजांचे चरण पकडू लागला. महाराजांनी तिथून उठले आणि जवळ फुटाणे होते, महाराजांनी फुटाणे घेतले आणि हातामध्ये चोळू लागले स्वामी महाराज. आणि ते फुटाणे झाले द्वारकादासाच्या पत्नीच्या हातात दिले. जाओ, कल्याण होगा, अगली बार आओ मिलने को. महाराज एवढंच बोलले. भुजंगाने सांगितलं, महाराज तुमच्यावर प्रसन्न झालेले, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. द्वारकादास घराकडे आले. घरी आल्यावर 2-3 महिन्यामध्ये त्यांच्या पत्नीला दिवस राहिले.
आणि इकडे स्वामी महाराज बसलेले होते आणि जो स्वामी भक्त सकाळचा नैवेद्य घेऊन आला होता दत्त जयंतीच्या दिवशी, आता त्या नैवेद्यामागचा उलगडा असा होता, महाराजांना शिळा नैवेद्य का मिळाला? हा नैवेद्य स्वामींना सकाळी प्राशन करायचा होता. ज्या व्यक्तीचा मुलगा हरवलेला होता तो स्वामींकडे मागत होता, त्यामुळे स्वामी महाराज पूर्ण उदास होते दत्त जयंतीच्या दिवशी. तेव्हा स्वामी महाराज बसलेले होते आणि तेव्हा तो आला, त्या मुलाला घेऊन आला. महाराज, तुमच्या आशीर्वादाने माझं मूल सापडलं. हा सापडला, केव्हा आलास? ये. त्याला जवळ बोलवलं स्वामींनी, ये कुठे दाखव आम्हाला. मग त्या मुलाला स्वामींनी जवळ घेतलं. बाळा कुठे गेलास? स्वामी, अहो मला त्या दिवशी जेवणच मिळालं नाही स्वामी. मग संध्याकाळी एका बाईनी मला शिळं जेवण दिलं, तेव्हा माझं पोट भरलं स्वामी महाराज. तेव्हा स्वामी खदा खदा हसू लागले आणि त्याचा उलगडा बाळप्पा महाराजांना त्या दिवशी उमजला होता. ही स्वामी कृपा होती. स्वामी महाराज लीला कशा करतील हे सांगताच येत नाही. कोणत्या भक्तावर कशी लीला करतील आणि त्यामागचं काय महाराजांचं रहस्य हे स्वामींनाच माहित असतं. द्वारकादास महाराज, द्वारकादासांनी वकिलांनी यावं, त्यांच्याकडून जी पुस्तक करा म्हणून स्वामींना राग आलेला होता आणि स्वामी महाराज शेखनूर बाबाच्या दर्ग्यावर जाऊन बसले होते. का तर माझा स्वामी सूत अंधारात गेला. 9 महिने झाले. द्वारकादासांची पत्नी बाळंतीण झाली आणि काही दिवसांनी त्या बाळाला घेऊन स्वामींसमोर आले. जे शक्य नव्हतं, जे अशक्य होतं ते शक्य कोणी केलं असेल तर या ब्रह्मांड नायकाने केलं असेल, या स्वामी समर्थांनी केलं असेल. आणि ते स्वामी समर्थ महाराज या द्वारकानाथावर प्रसन्न झाले. ही स्वामींची कृपा आहे, या ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. द्वारकादास आणि त्यांची पत्नी आपल्या बाळाला स्वामीच्या चरणाशी ठेवताय. महाराज तुमच्या आशीर्वादाने पुण्य फळात आलं स्वामी महाराज. 8 वर्ष झालं स्वामी महाराज मला मूलबाळ नव्हतं, तुमची कृपा झाली स्वामी महाराज, तुमची कृपा झाली. स्वामी म्हणतात, जोही भक्तांचं मनापासून नामस्मरण घेतो, जोही भक्त आम्हाला आवाज देतो, आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आणि महाराज उभे राहिले, कमरेवर हात ठेवला आणि महाराजांनी एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. हा स्वामींचा आशीर्वाद, ही स्वामींची लीला आहे. महाराज ज्याही भक्ताला ते देण्यासाठी आलेले आहे. महाराजांना काही नकोय, तुमचं 1 रुपया नकोय, महाराजांना फक्त हवी तुमची श्रद्धा. स्वामी महाराज वारंवार अक्कलकोटला वारंवार सांगायचे, आम्ही फक्त आमची लंगोटी घेऊन आलेलो आहोत, आमच्याकडे काही नाही, आम्हाला काही नको.
राजे लोक आले तर महाराज त्यांना बोलायचे, अरे तुमच्यासारखे राजा आम्ही आमच्या लंगोटीत निर्माण करत असतो. हे स्वामी महाराजांचं वाक्य आहे. त्यांना नवस करणारे आपण कोण आहोत? महाराज तुम्हाला मी नारळ होईल, स्वामी मी तुम्हाला पेढे देईल, माझं हे काम करा. कोण आपण ब्लॅकमेल करतो आपल्या स्वामींना? का करायचं? त्यापेक्षा मनामध्ये श्रद्धा ठेवा, त्यांचं नामस्मरण घ्या आणि ते येऊन उभे राहतील. आणि एकदा जर ते येऊन उभे राहिले, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही, कधीच काही कमी पडणार नाही. कारण की तो ब्रह्मांड नायक देण्यासाठी आलेला आहे आणि तो देण्यासाठीच आलेला आहे. म्हणून त्या ब्रह्मांड नायकाची या सोमवारी, येत्या सोमवारी 31 तारखेला.